25,000 कोटीचे टेंडर तुम्ही काढू शकता विशेष परवानगी घेऊन, तर तुम्हाला आचारसंहितेमध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी का तुम्ही परवानगी मागितली नाही? कोण तुम्हाला अडवलं होतं? का तुम्ही बागुलबुवा सांगत होता त्या आचारसंहितेचा? म्हणजे तुमची नियत साफ आहे का, हा खरा प्रश्न पडतो शेतकऱ्याप्रती. तुमची नियत साफ असती तर टेंडरची परवानगी मागण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना मदतीची परवानगी मागितली असती तर सहज निवडणूक आयुक्त दिला असता आणि विरोधकांनाही कुठे काही बोलण्याची गरज पडली नसती आणि आम्ही सुद्धा त्यावर काही आर्ग्युमेंट करू शकलो नसतो, कारण ती मदत शेतकऱ्याला मिळते. पण ती साफ नियत पाहिजे, भावना शुद्ध पाहिजे, ती काही राज्यकर्त्यांची, सत्ताधाऱ्यांची दिसली नाही. या लोकांनी शेततळ केलं, शेततळ्यात पाणी नाही.
साडी सर, साडी सर.
बंधारा बांधला, बंधाऱ्यात पाणी नाही.
खाली घ्या माईक.
ड्रीप इरिगेशन केलं, तिकडे पाणी देऊ झाडाला शकत नाही. आता अशी परिस्थिती आली की ही बाग खरं तर संत्रा नागपूरसाठी, नागपूर पूर्व विदर्भात किंवा विदर्भामध्ये संत्रा जसा प्रसिद्ध आहे तसं डाळिंब आणि मोसंबी हे मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे. या सगळ्या बागांची अति ही अवस्था झाली. आता शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी नाही, जनावरांना चारा नाही, धरणात पाणी नाही, बंधाऱ्यात पाणी नाही, शेततळ्यात पाणी नाही, विहीर कोरड्या पडल्या. झाडं वाचवण्यासाठी शेतकरी जीवाचं रान केलंय, पण झाड सुद्धा वाचवू शकत नाही. माणसाप्रमाणे झाडावर प्रेम करतो शेतकरी, कारण त्याचं जगण्याचा हा मोठा आधार असतो. आता शेतकऱ्यांनी करायचं काय? कर्जाचा डोंगर वाढलाय.